वेदुनी तुतारी दुमतुमली आकाशी गगनाला भेदुनी तुतारी दुम आकाशी विकासाची भेट जेव्हा प्रताभाशी सरनाईक जनतेच्या गळ्यात लपायत येत सरनाईक शिवसेनेचा लढवैया पा सरनाईक प्रगतीच्या ध्येयाने प्रेरित सरनाईक न्यायनीतीवर सदैव स्थायिक <ँखाँगा> शिवबाचा मावळा शोभतो भागवाच्या तिलात वसतो हिंदू हृदयाच्या सम्राटाला हिंदू हृदयाच्या सम्राट मानतो या कणखरने त्याने जे भाजेप घेतली गगनाशी या कणखरने त्याने जे भाजिप घेतली गगनाशी प्रगतीच ही मीरा मध्ये निवडणुकीची लढत बघता एकशे शेचाळीस विधानसभा क्षेत्र आहे जे मीरा भाईंदर मध्ये येतं अर्ध ठाण्यामध्ये येतं पण गेली तीन टर्म जे आमदार म्हणून राहिलेले आहेत ते म्हणजे प्रताप सरनाईक आज यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या विकास कामाचा पूर्ण पाडा वाचून दाखवला पण ह्या विकास कामामध्ये मीरा भाईंदर शहराची प्रतिमा बदलण्यासाठी ही आमदार प्रताप सरनाईक यांचं फार मोठाच योगदान आहे या पूर्ण असू संपूर्ण जर्मनीमध्ये असू दे स्वर्गीय लता मंगेशकर नाट्यगृह असू दे किंवा घोडबंदरवरती होणारी शिवसृष्टी अनेक नवीन कारण असू दे आणि मुख्यमंत्र्यांनी पण ह्या त्यांच्या कार्याला नेहमीच सपोर्ट करण्यात आलेला नेहमी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेली आहे तीन महत्वाची कामं जी येत्या पुढच्या वर्षामध्ये या पुढच्या ह्या निवडणुकीच्या टर्म मध्ये होणार आहे म्हणजे सूर्या प्रकल्पाचं पाणी असू दे किंवा घोडबंदर रोडवरती होणारी ट्रॅफिक या सगळ्या गोष्टीतून वगळता असू द्या किंवा नवीन गोष्टी जी म्हणतात एक रोपे ही ते जो चालू करणार आहे पुन्हा सबवे पण चालू करणार आहेत म्हणजे मीरा भाईंदर शहराला लाभलेला खऱ्या अर्थाने विकासपूर्वी जो म्हणावा तो म्हणजे आमदार प्रताप सरनाईक आता पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधला त्यांनी केलेला विकास कामाचा पाडा वाचून दाखवला नक्की त्यांनी त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीवरती प्रकाश टाकला आपण जाणून घेऊ महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक वीस तारखेला आहे आणि प्रचाराची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे त्यामध्ये प्रामुख्यानं माझ्या ओळा माझे विधानसभा मतदारसंघातून शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आर पी आय आणि इतर समविचारी पक्षांच्या युतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरं जातोय पंचवीस तारखेला मी फॉर्म भरला होता आणि आता जवळजवळ गेली बावीस दिवस प्रचार करतोय प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे आणि त्या दरम्यान ठाण्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब भाईंदरला योगी आदित्यनाथजी काल ठाण्याला भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या कार्य अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं आणि त्या कार्य अहवालामध्ये गेल्या पंधरा वर्षाच्या कामाचा जो काय आढावा आहे तो आढावा मी आपल्यासमोर ठेवलेला आहे आणि मला अभिमान करता आहे की त्या कार्य अहवालामध्ये कुठल्याही प्रकारे जी कामं मी केलेली नाहीत किंवा जी कामं मी भविष्यामध्ये करणार आहे फक्त रोपवेचा विषय सोडून सगळी कामं ही मंजूर आहेत आणि सगळ्या सगळी कामं प्रगतीपथावर आहेत तर बाकीची सगळी कामांचं लोकार्पणसुद्धा झालेलं आहे असेच कामं फक्त त्या का माझ्या कार्य अहवालामध्ये केलेलं आहे याचा मला अभिमान आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भरपूर काही विकास कामं ह्या पंधरा वर्षात मी करू शकलो परंतु प्रामुख्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा आपल्या हाती स्वीकारल्यानंतर ह्या मतदारसंघाचा जेवढा विकास करता येईल तेवढा जास्तीत जास्त विकास मी केला आणि मी भाग्यवान ह्यासाठी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणे महापालिका आणि मीरा भाईंदर महापालिका येते आणि एम एम आर क्षेत्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ पाच लाख पंचेचाळीस हजाराहून अधिकचा हा मतदारसंघ दोन लाख सदुसष्ट हजार मतदार ठाण्यातले तर दोन लाख सत्त्याहत्तर हजार मतदार हे मीरा भाईंदरचे असा हा मतदारसंघ झालेला आहे जेव्हा दोन हजार नऊला दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला मी निवडणुकीच्या रिंगणात होतो तेव्हा ठाण्याचे मतदार जास्त होते पण ही वेळ अशी आलेली आहे की ह्या वेळेस दोन हजार म्हणजे ठाण्यापेक्षा दहा हजार मतदार हे मीरा भाईंदरचे आहे आणि दोन संस्कृतीचं नातं किंवा नाळ हे जोडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो प्रामुख्यानं ठाणे महापालिका हद्द संपली की मीरा भाईंदर महापालिका हद्द चालू होते ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे मराठी बांधव असल्या कारणानं त्या ठिकाणी मराठीतनं बोलावं लागतं तर मीरा भाईंदर जसं सुरुवात होतं त्या ठिकाणी हिंदीमधनं बोलावं लागतं त्यामुळे अशी ही संस्कृती दोन्ही वेगवेगळे भिन्न संस्कृतीची नाळ जोडलेली आणि सगळ्या लोकांनी गेल्या पंधरा वर्षापासून मला आमदार म्हणून स्वीकारला आहे आणि जी काही कामं असतील ती कामं मी त्यांच्या माध्यमातून करतोय प्रामुख्याने आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांना बोलवण्याचं कारण एकच आहे की निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या नंतर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनता मला भरघोस मताने निवडून देईल किंबोला मला असं वाटतंय की एक लाखापेक्षा जास्त मताधिकाऱ्यानं माझा विजय होईल त्यात कुठलीही शंका मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना नाही आहे परंतु तो विजय अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा महायुतीचा तो विजय असेल तो मोठ्या प्रमाणात व्हावा यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि आमच्या आर पी आय आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करतोय गेल्या निवडणुकीला अडतीस टक्के मतदान ह्या मीरा भाईंदर मधनं झालं होतं तर सत्तेचाळीस मतदार टक्के मतदान हे ठाण्यातनं झालं होतं आणि दोन्हीची जर बेरीज केलं तर चौवेचाळीस टक्के मतदान हे पूर्ण विधानसभा मतदारसंघात झालं होतं ते मतदान किमान पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त व्हावं यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत आम्ही लोकांना तशा प्रकारचं आव्हानही करतोय ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वसामान्य भाईंदरकरांना एक आपल्या माध्यमातून निवेदन देऊ इच्छितो की दोन हजार पंचवीस हे साल जे आहे मीरा भाईंदर शहरातील विकासाच्या दृष्टीनं फार मोठं वर्ष असणार मी गेल्या पंधरा वर्षात आणि प्रामुख्याने गेल्या पाच वर्षात केलेल्या मेहनतीला फळ येणार आहे ते दोन हजार पंचवीस साली आजपर्यंत मी लता मंगेशकर नाट्यग्रह इंदिराबाई बाबुराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल घोडबंदर किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं सांस्कृतिक भवनाचं चा काम चालू केलेलं आहे परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं चालू केलेला जे एक चांगलं सर्वसामान्य मीरा भाईंदरच्या जनतेला आवडेल अशा प्रकारचं कला दालनाचं काम जवळजवळ पूर्ण झालं त्याचं लोकार्पणही झालं आम्ही जरीमरी तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटनच लोकार्पण केलं त्याचबरोबर आमच्या आनंदी दिघे मैदाना शेजारी असलेल्या तलावामध्ये सुद्धा म्युझिकल फाउंटन चालू केलं आणि त्याचंही लोकार्पण केलं अशा प्रकारची अनेक विकासकामं ही लोकार्पण केलेली आहेत तर काही विकास कामं ही आता काम चालू आहे आणि वर्षभरामध्ये ती पूर्ण होतील असा अंदाज आहे त्यामध्ये विविध समाजाला दिलेली समाज भावना सुद्धा असतात आणि आता भविष्यामध्ये म्हणजे तीन गोष्टी मला या ठिकाणी करायच्या आहेत आरक्षण क्रमांक तीनशे दोन यासाठी मी गेले जवळजवळ एक ते दीड वर्ष भांडत होतो की महापालिकेनं मोबदला न घेता पूर्णतः इस्पितळ्याचं असलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण रद्द करण्याचा किंवा त्या बिल्डरला देऊन टाकायचा मानस होता की काय असं वाटत होतं आणि त्या माध्यमातून मी न्यायालयामध्ये सुद्धा गेलो मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलं आणि त्याचबरोबर आमच्या महापालिका आयुक्तांना सांगितलं त्यांचे नकाशे बंद करा रेरा करणे गेलो आणि त्याचबरोबर पर्यावरण विभागाकडे गेलो आणि आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या त्या लढ्याला यश प्राप्त आहे आणि जवळजवळ तीन लाख फुटाचं बांधकाम म्हणजे पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटलला आता ह्या निवडणुकीच्याच दरम्यान माझी चर्चा चालू असताना त्याला डेव्हलपरनं ते देण्याचं मान्य केलं आणि कोर्टा प्रकारे कोर्टामध्ये तशा प्रकारचं ते निवेदन सादर करणार आहे की जो आहे रेडी रे म्हणजे जो यू डी सी बी आरची तरतूद आहे त्यानुसार चाळीस टक्के जागा आणि टोटल प्लॉट एरियाच्या पंचवीस टक्के बांधकाम म्हणजे जवळजवळ तीन लाख कोट्याचं बांधकाम आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मीरा भाईंदर शहरातलं सगळ्यात अद्ययावत असलेल्या पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर मी त्यापूर्वी तयारी केली होती की के एकशे पन्नास कोटी रुपये हे राज्य शासनाकडून त्या कॅशलेस हॉस्पिटल करता मी मंजूर सुद्धा केलेले त्यामुळे फार मोठी ह्या भाईंदरच्या शहरातील नागरिकांना अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जागेवर मिळणारे डेव्हलपरने मान्य केलेल्या आयुक्तांबरोबर बैठक झाली आहे एडीटी बरोबर बैठक झाली सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आता डेव्हलपर न्यायालयामध्ये तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सा सादर करणारे पुढील आठवड्यात त्यामुळे तो एक निर्णय झाला मीरा भाईंदर शहराला पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्र, प्रमाणात भेडसावतोय हो आणि सूर्या डाममधनं दोनशे अठरा एम एल डी पाणी या मीरा भाईंदर शहराला मिळणार आहे त्यासाठी जी अंतर्गत जलवाहिनी अंतरण्याचं काम होतं पाचशे वीस कोटीचं त्या कामाला मान्यता देऊन ते काम सुद्धा आता सत्तर टक्क्याहून जास्त प्रमाणात झालेलं आहे त्यामुळे ते, ते पाणी सुद्धा पुढल्या वर्षी मीरा भाईंदर शहरातील जनतेला मिळाल्यानंतर चोवीस तास मीरा भाईंदर शहराला त्यातनं पाणी पुरवठा होणार आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मेट्रो मेट्रोचं काम अतिशय चालू होतं कारण मेट्रोला कारशेडची जागा नव्हती आणि ज्या ठिकाणी कारशेडचं आरक्षण टाकलं होतं राई मुर्दा मोरव्याच्या ग्रामस्थांची जमीन त्या ठिकाणी जात होती आणि त्यामुळे ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी त्या संदर्भात बैठक लावली मेट्रो ते मेट्रोचं कारशेडचं आरक्षण होतं ते रद्द केलं आणि डोंगरी येथे शासकीय जागेमध्ये त्या मेट्रो कारशेडचं आरक्षण टाकलं आणि त्याला सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिली निविदा प्रक्रिया झालेली आहे दिले देण्यात आलेली आहे त्यामुळे पुढल्या वर्षात मेट्रो कारशेडच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर ताबडतोब ही आपली मेट्रो नाईन चालू होणार आहे मेट्रो नाईन आणि त्याचबरोबर कासारवाडाने वड़ा वडाला मेट्रो चार जी गायमुख पर्यंत आलेली आहे ती मेट्रो ह्या मेट्रोला कनेक्टर कनेक्ट करत असताना मेट्रो दहा म्हणजे गायमुख पासून ते नैसर्ग चेक नाक्यापर्यंत मेट्रो नऊ ला जोडणारा जो वर्तुळाकार आपला मेट्रोचा मार्ग आहे त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्याचं कामही पुढल्या वर्षामध्ये मेट्रो दहाचं चालू होणार आहे त्यामुळे तो वर्ती खूप मेट्रो होणार परंतु मेट्रो नऊ जी आहे जी मीरा भाईंदरला आहे त्या मेट्रोचं नऊचं काम हे पुढील वर्षामध्ये पूर्ण होऊन ही मेट्रो पुढील वर्षामध्ये मी चालणार आहे त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेत नाही परंतु एक गोष्ट मात्र अभिमानानं सांग सांगायचं आहे या तीन प्रकल्पांसाठी पूर्ण आणि पूर्ण प्रताप सरनाईक दोन हजार पंचवीस साली मेट्रो पाणी आणि हॉस्पिटल ह्या तीन गोष्टी बाकी तर ही विविध छोटी छोटी प्रकल्प जी आहे ती चालू राहणार परंतु ह्या तीन प्रकल्पांसाठी प्रताप सरनाईक पुढाकार घेईल आणि पुढल्या पाच वर्षामध्ये जी मंजूर झालेली कामं आहेत ते पूर्ण करून नवीन अजून नवीन काही डेव्हलपमेंट या मीराबाईंदरच्या जनतेला देता येईल का यासाठी प्रयत्न करेल पण माझ्या दृष्टीने ही तीन प्रकल्प महत्वाची होतील की आज मी साकार करू शकलो याचा मला अभिमान आहे आमदार प्रताप सरनाईक यांच्या विकास कामे जर बघितली असतात तर त्यांच्या समोर उभ्या असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेश मनेरा यांचा डिपॉझिट जप्त होणार आहे की नाही हे नक्कीच लोक ठरवणार आहे कारण त्यांची रॅली असू दे बाईक रॅली असू दे किंवा प्रचार रॅली असू दे किंवा फॉर्म भरताना असू दे लोकांचा जो उत्साह असू जे उत्फूर्तपणे लोक त्याच्यामध्ये कार्यकर्ते असू दे पदाधिकारी रस्त्यावरती उतरून हा जनसमुदाय जो रस्त्यावरती उतरला नक्कीच हा जनसमुदाय आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठीशी असेल बाकी जो काय असेल तो जनतेचा कौल असेल येत्या वीस तारखेला लोक कुणाला भरभरून मतदान करतील आणि कुणाला घरी बसवतील नक्कीच बघण्यासारखं आहे अधिक बातमीसाठी आपण पात्र लोकसेवा लोकसेवाला बातमीपत्र